अरे अरविंद, काय चाललंय हल्ली?
एकदम छान. आता उद्यापासून घराच्या दुसऱ्या मजल्याचं काम सुरू करतोय.
अरे वा, आता काही दिवसांपूर्वीच तर इंट्रागोल्ड घेतली होतीस आणि आता घर मोठं करतोयस. अशीच प्रगती करत राहा.
हो, thank you. काय हे सगळं कसं शक्य झालं? पुन्हा तेच. माझ्या टाटा इंट्रा गोल्डसाठी अशक्य ते काय? हं? चालवताना इतकं आरामशीर की विचारू नका. आणि व्हिजिबिलिटी इतकी चांगली की मला नेहमी सेफ फील होतं. मग कच्चे रस्ते असो किंवा हायवे, प्रत्येक ठिकाणी वेळेवर पोहोचतो. आता जेव्हा सगळं काही टाइम टू टाइम चालतं तेव्हा जास्त ट्रिपसुद्धा करून येतो. आधी जेव्हा मी दूरच्या डिलिव्हरीला जायचो तेव्हा थकून जायचो, पण आता इंट्रा गोल्ड आहे ना. दूरची डिलिव्हरी, आरामशीर प्रवास, लोड पण सेफ आणि मी सुद्धा. त्यामुळे नफा हा होतोच आणि भविष्यसुद्धा सोनेरी दिसू लागतं.
रस्ते कसेही असोत, प्रवास नेहमी सुखाचा होतो. ह्याचा अतुलनीय आरामदायीपणा आणि मजबूत लोड बॉडी उचलते जास्त लोड. सोबतच एक्सटेंडेड तीन वर्षाच्या वॉरंटीचा भरवसा. टाटा इंट्रा गोल्ड पिकअप्स, सक्सेसचा मंत्र.